दोन हजार चोवीस साठी भाजपची रणनीती, तोच डाव पुन्हा टाकणार. लोकसभा निवडणुकीला अवघ्या चार ते पाच महिन्यांचा कालावधी शिल्लक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भाजप हॅट्रिक करण्याच्या तयारीत आहे. तर त्यांना रोखण्यासाठी विरोधकांनी इंडिया आघाडी तयार केली आहे. इंडिया आघाडीवर कुरघोडी करण्यासाठी आता भाजपने रणनीती आखली आहे. त्यासाठी तीन राज्यात हिट ठरलेली व्यूहनीती भाजपसाठी फायदेशीर ठरणार आहे. या रणनीतीवर भाजपने काम सुरू केलं आहे. इंडिया आघाडीतील पक्षांची संख्या पाहता जागा वाटप सर्वात कळीचा मुद्दा असेल. जागा वाटपासाठी इंडिया आघाडीला अजून बराच कालावधी लागू शकतो. त्यानंतर उमेदवारांची निवड होईल. अनेक पक्षांचा समावेश आघाडीत असल्याने या सगळ्या गोष्टी आव्हानात्मक असतील. दुसऱ्या बाजूला याचा थेट फायदा भाजप घेणार आहे. भाजपने लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची नावं निश्चित करण्यास सुरुवात केली आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकामध्ये भाजपने उमेदवारांची नावं खूप आधीच निश्चित केली आहे. उमेदवारांच्या याद्याही आधीच जाहीर झाल्या आहेत. ही रणनीती यशस्वी ठरली. आता तीच रणनीती लोकसभा निवडणुकीत रिपीट होऊ शकते. जानेवारीच्या अखेरीस उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्याची शक्यता आहे. राज्यसभेतील काही दिग्गजांना निवडणुकीत तिकीट दिली जाण्याची शक्यता आहे. यावरून तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.